आज या मंदिर मस्जिद असे जे विषय घेऊन काही लोक सत्तेच्या कडे चाललेले आहेत, त्यांना काही मंदिरशी देणं घेणं नाही, काही धर्माशी देणं घेणं नाही, पण माणूस आणि जनता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांचे प्रश्नावरती त्यांनी बोललं पाहिजे. केलं मध्ये भाषेमध्ये भांडणं लावणं ज्याच्यातून काही विकास होणार नाही, असे हे राजकीय पक्षच करत आहेत. काँग्रेस हा मोठा जातीवादी पक्ष आहे आणि दुसऱ्या नंबरचा भाजप आहे. तो हिंदुत्वाची गोष्ट करतो, तिथं पण जातीवाद आहे. आणि हा भाजपाचा तो काय निरपेक्षवाद बोलतो, पण तो जातीवादच आहे. हे त्याचा जो मुखवटा आहे तो गळून पडलेला आहे. तो आमच्या कमिटीचा जो उमेदवार आहे त्यांनी ते दाखवलं. ते ज्या मताच्या अधिकाराच्या वरती नाही का निवडून येतात त्या जनतेला माझं हे सांगणं आहे की आज महाराष्ट्रात जे चाललेलं आहे ह्याचं हे एक चांगलं लोक म्हणजे राजकीय शिक्षण आता होत आहे की कोणत्या पक्ष काय करतो, त्यांचे नेते काय करतात, म्हणजे पदाधिकारी आमदार काय करतात, हां किती जानकर साहेब हे स्वाभिमान आणि स्वबळावर काम करणारे नेते आहेत. त्याच्या जोरावर पक्ष निर्माण केला आणि सत्तेच्या त्या तिथपर्यंत पोहोचलो. त्यांना
तुमचं राष्ट्रभारती चॅनलमध्ये स्वागत.
धन्यवाद. राष्ट्रभारती.
राष्ट्रीय समाज पक्ष 2014ला भाजप बरोबर होता, 2024ला भाजपची साथ सोडले, कसं पाहताय?
2014ला राष्ट्रीय समाज पक्ष गोपीनाथ मुंडे यांच्या माध्यमातून एक जी भाजप ह्या युतीशी गेलो आम्ही. शिवसेना त्यावेळेस होती, शिवसेना महायुतीबरोबर आम्ही गेलो होतो.
24ला काय झालं नेमकं की जे महादेव जानकर राष्ट्रीय समाज पक्ष भाजपची साथ सोडली आहे?
2014ला जी माहिती सत्तेवर आली त्या सत्तेमध्ये सत्तेवर आली त्याची अनेक कारणं आहेत. त्यात राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून महादेव जानकर यांच्या नेतृत्वातून जो आम्ही प्रचार केला झाला त्यामुळे नाही का ती महायुती सत्तेवर आली होती. त्यानंतर महायुती सत्तेवर आल्यानंतर राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेवजी जानकर आमदार झाले 15 साली, नंतर मंत्री झाले. असं होत असताना ते आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचं कुठंतरी खच्चीकरण होत होतं, करतायत असं वाटत होतं. तर 2014 नंतर आम्हाला 2019ला ज्या निवडणुका झाल्या महाराष्ट्र विधानसभेच्या, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये आम्हाला 3 जागा हव्या होत्या राष्ट्रीय समाज, कारण राष्ट्रीय समाज पक्षाची तशी वाटचाल झाली होती, संघटनेची वाटचाल तशी झाली होती. 3 आम्हाला जागा मिळाल्या, परभणी, माढा आणि बारामती अशा 3 जागा हव्या होत्या. परंतु बारामतीला शरद पवार विरुद्ध जे महादेवजी जानकर लढले त्याच्यामुळं शरद पवारला आणि सुप्रिया सुळेंना बारामतीत रोखण्याचं काम महादेव जानकर यांनी केलं. त्यामुळं त्यांची राष्ट्रवादी त्या काळामध्ये मागं पडली, लक्षात घ्या. आणि भाजप सत्तेवर आली, त्यांनी थोडासा वाटा आम्हाला दिला, आम्ही नाही म्हणत नाही, परंतु नंतर 2019ला तर 3 जागा त्या आम्हाला मिळायला हव्या त्या त्यांनी बारामती ज्या जागेवर महादेव जानकरनी शरद पवारसारख्या मातबर नेत्याशी टक्कर दिली आणि त्यांना तिथंच रोखलं आणि त्यातून भाजप सत्तेवर आली, त्या महादेवजी जानकरची जी बारामती तर हातातून काढून घेतलीच, परंतु एकही लोकसभेचं सीट दिलं नाही. त्या काळामध्ये भाजपने त्यांचा हेतू आम्हाला अंतस्थ हेतू लक्षात येत होता की ते राहुल कुल जे आमचे आमदार आहेत त्या काळात ते राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार, त्यांच्या पत्नीच्या हातामध्ये त्यांनी कमळ देऊन त्या बारामतीत उभं केलं होतं. तो आमच्याशी धोका केला होता त्यांनी. त्याच वेळेला नंतर विधानसभेच्या लोक लोक निवडणुका झाल्या, त्यामध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला वाटा दिला नाही. रत्नाकर गुट्टे त्यावेळेस निवडून आले, म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाला जागाच दिली नाही. 2 जागा दिल्या, नाटक केलं, त्याला त्यांनी काढून घेतलं आणि रत्नाकर गुट्टे आमच्या पक्षाच्या जोरावर ते आमदार बनले. अशा प्रकारे नाही का ते पक्षाची आमची तिथं जरा थोडीशी घसरण करायचा प्रयत्न डाव ते करतायत असं लक्षात आलं. तरीसुद्धा महादेवजी जानकर इथं मुंबईला एक पत्रकार परिषद झाली आणि जानकर साहेबांनी विधान केलं, होय भाजपाने आमच्या पाठीत चाकू खुपसला म्हणून, इतका म्हणजे ते स्टेटमेंट केलं त्यांनी, धोका दिला, विश्वासघात केला. तरीसुद्धा म्हणले की नाही, भाजपाने विश्वासघात केलाय, मैत्री जो धर्म आहे पक्षाचा, राजकीय आता ही युती होती, राजकीय पक्षामध्ये ते समान युती असते, ती समतेच्या जोरावर, परंतु ते राजकीय होत असते, तर त्याला धोका भाजपने दिला होता. तरीसुद्धा आम्ही त्याबरोबर राहिलो, ते राहिलं. परंतु त्यानंतर आणखी वाटचाल पुढं होत होता आत्ता परभणीला जागा दिली, परभणीसुद्धा तर आमचं काय केलं नाही, त्यांचं काय नीट ते युतीच्या माध्यमातून मिळालं ते, परंतु तिथं देखील ते ज्या प्रकारे प्रचार झाला पाहिजे होता किंवा काय होल झालं होतं ते झालं नाही असं आम्हाला जाणवलं. आणि जानकर साहेब हे स्वाभिमान आणि स्वबळावर काम करणारे नेते आहेत, त्याच्या जोरावर पक्ष निर्माण केला आणि सत्तेच्या त्या तिथपर्यंत पोहोचलो. त्यांनाही आम्ही म्हणजे त्यांना ते सत्तेवर गेले, आम्ही पण सत्तेवर आलो, पण जो वाटा द्यायला पाहिजे होता, सत्तेतला वाटा, तो त्यांनी दिला नाही. आणि त्याच्याबद्दल जी एक होती राग किंवा धुसफूस होती ती जानकर साहेब आधीमध्ये सांगत होते, परंतु आता परभणीच्या निवडणुकीनंतर ते लक्षात आलं. आम्ही 29 ऑगस्ट ला आमच्या पक्षाचा वाढदिवस होता अकोलामध्ये, तिथंच आम्ही घोषित केलं होतं की ह्यापुढे आम्ही स्वबळावर निवडणुका लढणार, 288 जागा लढणार, अशा प्रकारे त्यांनी ठरलं होतं. आणि तशाच प्रकारे आता आम्ही निर्णय घेऊन आम्ही स्वबळावर निवडणूक लढवत आहे.
राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्रात किती उमेदवार उभे राहिले?
राष्ट्रीय समाज पक्षाचा आम्ही त्या जेव्हा ते वाढदिवस होता, आमचा इरादा होता 228 88 जागा लढायचा राष्ट्रीय समाज पक्षाचा इरादा होता. तशा प्रकारे का आमचे प्रयत्न झाले. जवळजवळ 274 ते 74-75 लोकांकडे आम्ही उमेदवारी अर्ज आले आमच्याकडे, दिले उमेदवार दिले आम्ही. त्यातून 117 उमेदवार प्रत्यक्षात नाही का आम्ही आमच्या स्वबळावर आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाचे हे सर्व लोक लढतात. एक दोन ठिकाणी झालं असेल तर काही असेल, परंतु पुरस्कृतपेक्षा आम्ही स्वबळावर जे लढवतो हा माझा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
राष्ट्रीय समाज पक्षाचे जे पदाधिकारी कार्यकर्ते होते, काही कार्यकर्ते आज भाजपचा प्रचार करताना दिसून येत आहेत, राष्ट्रीय समाज पक्षाचा प्रचार करताना दिसत आहे. त्या कार्यकर्त्यांकडे कसं पाहता तुम्ही?
कारणामध्ये म्हणजे समाजकारणामध्ये काही अशा गोष्टी होत असतात, कोणी कार्यकर्ते काय कोणी गेलं असेल तर ते असं होत असतं. त्याला मी जास्त त्याची नोंद ह्यासाठी घेत नाही. त्यांनी राष्ट्रीय समाज पक्ष जो स्वबळावर लढल्यानंतर जे आता आपले कार्यकर्ते आहेत राजकारणामध्ये तसं करत असतील तर ते चुकीचं आहे, परंतु असं होत राहतं. त्याच्याबद्दल आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष म्हणून नेता म्हणून मी त्याची काही चिंता करत नाही. काय फरक पडतो?
अशा कार्यकर्त्यांची तुम्ही हकालपट्टी करणार आहे का पक्षातून?
त्यांची ज्या ज्या दिवशी ह्या राष्ट्रीय समाज पक्ष हा सर्व स्वतंत्र पक्ष आहे, ह्या पक्षामध्ये सर्वांचं आम्ही स्वागत करतो. ह्या घरामध्ये राष्ट्रीय समाजच्या घरात सर्वांचं करतो आणि ह्या घरामध्ये आम्ही कुणाला हाकलत नाही, या बाहेर हाकलत नाही. ते त्यांच्या कर्माने कामाने निघून जातात. ते त्यांना जर कारण ज्या कार्यकर्ता पदाधिकाऱ्याचा आमच्या पक्षाचा अजेंडा आणि पक्षाचं नेतृत्व मानलंच पाहिजे. महादेव आता मी वयाने मोठा असला तरी महादेव जानकर माझा नेता आहे, तर नेत्याचं मानलंच पाहिजे आणि नेत्याचा आणि पक्षाचा आदेश याच्याप्रमाणे चाललं पाहिजे.
कोणते मुद्दे घेऊन महाराष्ट्राच्या निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्ष सामोरे जात आहे?
तर आमचा संकल्पनाच आम्ही दिलेला आहे. ओके, ह्याच्यामध्ये समान शिक्षण आणि मोफत शिक्षण हे महत्त्वाचा मुद्दा आहे आमचा, की ज्याच्या जोरावरती आजचे जे तरुण जे आता बेरोजगार हे सगळं मुळाचं काय मूळ काय आहे तर शिक्षण. ते हे समान शिक्षण आणि मोफत शिक्षण हा आमचा अजेंडा आहे, आम्ही देणार. ओके, सरकार आमचं आलं तर. दुसरं आरोग्य, हेल्थ. आज त्या आरोग्य हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आरोग्य त्यासाठी ज्या सोयी आहेत उपलब्ध नाही. आज नाही का करोडो, आता आमचे काही कर्मचारी आहेत, करोडो रुपयाचा त्यांचा इन्शुरन्स असतो. ह्यांच्या हॉस्पिटल जे आहेत त्यांच्याकडे सगळा पैसा आहे. आज नाही का रोग हा काय पैसा ग्रमीश्री येत बघून येत नाही. ते आरोग्याचं जी काळजी आहे ना, ह्या सरकारची जिम्मेदारी आहे, तर ती जिम्मेदारी आम्ही पाडू.
महाराष्ट्राच्या आजच्या राजकारणाकडे कसं पाहता तुम्ही?
महाराष्ट्राच्या राजकारण मी म्हणतो की आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्र हा देशाचा मानदंड मानला जातो सर्व बाबतीत. आणि आज महाराष्ट्रामध्ये जे एक राजकारणात झालेलं आहे की काँग्रेस आणि भाजप हे दोन पक्ष आहेत आणि त्याचे नाही का पॉकेट पक्ष म्हणून नाही का आणि काम करत होते काय लोक, पॉकेट पक्ष. आता ते पॉकेट पक्ष शिवसेना दोन झाल्या, काँग्रेस राष्ट्रवादी दोन झाल्या, नंतर आपले काँग्रेस आणि भाजप आमने सामने आहेत. तर अशा वेळेस राष्ट्रीय समाज पक्ष आणि आता दुसरे जे छोटे मोठे पक्ष आहेत त्यांना दुबळं बनवून टाकलेलं आहे काँग्रेस आणि या भाजपने. पूर्वी काँग्रेस तसं करत होती, आता भाजप तसं करते आहे, दुबळं बनवायचा प्रयत्न. तर ते होत असताना आज महाराष्ट्रामध्ये अशी एक जो लोक गोंधळ, जागरण नावा गोंधळ एक शब्द मानला जातो, राजकीय गोंधळ निर्माण झालेला आहे. कोण कुठला पक्षाचा आहे, कोण कोणाचा आहे, काही कळायलाच मार्ग नाही. आज पवार नका राजकीय युद्ध चालू आहे, ठाकरे घराण्यात युद्ध चालू आहे, तिथं सगळे लोक बाप आणि मुलगा किंवा बायको अशी घराणेशाही चालू आहे. आणि हे चांगलं ह्यासाठी आहे की जनतेने नाही का दिसतंय काय चाललंय ते. ज्या मताच्या अधिकाराच्या वरती नाही का निवडून येतात त्या जनतेला माझं हे सांगणं आहे की आज महाराष्ट्रात जे चाललेलं आहे ह्याचं हे एक चांगलं लोक म्हणजे राजकीय शिक्षण आता होत आहे की कोणता पक्ष काय करतो, त्यांचे नेते काय करतात, त्यांचे पदाधिकारी आमदार काय करतात, हां किती घाणेरडे राजन हे लोक करत आहेत असं बघत असताना नाही का तर तुम्ही आपला पक्ष कोणता असला पाहिजे. तर आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष असा एक तुम्हाला पर्याय म्हणून आम्ही आलेलो आहोत. तर तुम्ही आम्हाला मतं दिले तर ह्या महाराष्ट्राचा आम्ही बदल करू शकतो.
कर्नाटकातून महाराष्ट्राच्या राजकारणात निवडणुकीच्या रणधुमाळीत दोन नेते प्रचारासाठी आले, त्यामध्ये एक आहेत SL Akkisagar आणि दुसरे आहेत कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या. आपण
अच्छा, सिद्धरामय्या ह्यांचा बी त्यांनी संघर्ष केला राजकीय, म्हणजे ते कुठल्या कुठल्या जनता दलामध्ये होते, नंतर ते काँग्रेसमध्ये जायचा प्रयत्न केला, त्यात गेले, पक्षांकरत लढाई करून काय काय ते संघर्ष करत करत ते दोन वेळा मुख्यमंत्री झाले. आणि सिद्धरामय्यासारखंच हे आमच्या महादेव जानकर जे महाराष्ट्रात आहेत, तर सिद्धरामय्या हे कर्नाटकचे नेतृत्व करतात. आज ते महाराष्ट्रात त्यांच्या काँग्रेसच्या प्रचारात ते आले असतील, परंतु आज आमचा राष्ट्रीय समाज पक्ष कर्नाटकातच तर नाही आहे किंवा महाराष्ट्रातच नाही आहेत, आमच्या अनेक जाते आहेत. आज आत्ता सध्या आमचे उत्तर प्रदेश दोन उमेदवार आमचे आहेत आणि तिकडेही आम्ही महादेव जानकर किंवा आम्ही प्रचाराला जाऊ. हां, झारखंडमध्ये पण एक आमचा उमेदवार आहे.
आमचे हां झारखंडमध्ये आमचा उमेदवार आहे आता. म्हणजे आम्ही आमचा जो राष्ट्रीय समाज पक्ष हा नुसता राष्ट्रीय समाज पक्ष नावाचा नाही आहे. आम्ही आमचा पक्ष हा 17 राज्यात पोचलेला आहे, 13 राज्यात आमचं संघटन आहे, 4 राज्यात आमच्या राजकीय शक्ती निर्माण केलेली आहे. महाराष्ट्र हा आमचा मुख्य म्हणजे त्याचा मुख्य आमचे ठिकाण आहे जिथून आम्ही देशभर राज्य करणार जाणार आहे. पहिले आम्ही मुंबई जिंकणार आणि देश जिंकून आम्ही राज्य करणार होणार.
काँग्रेस धर्म आमटी विधानसभा मतदारसंघात नफीस शेख उमेदवार आहे आणि त्यांच्या उर्दू भाषेतील प्रचारपत्रकावर काँग्रेसच्या आणि मुस्लिमांच्या धर्मगुरूंनी दबाव वाढवायला सुरुवात केली असं सांगितलं जात आहे.
हां, बरोबर. हां, उर्दूमध्ये पत्रक काढण्यामध्ये काही ह्या त्याचा अधिकार आहे आमदाराचा, म्हणजे राजकीय पक्षाचा वगैरे. आता पण धर्मनिरपेक्ष असं सांगून ते उर्दूमध्ये काढलं तर त्याचा काय प्रॉब्लेम? आता राज्यामध्ये कर्नाटकमध्ये कन्नडमध्ये निघतं, तेलुगूमध्ये निघतं, त्या भाषेमध्ये त्याचा अधिकार आहे. परंतु तिथं काँग्रेस ओपन झालेली आहे, काँग्रेस इथं ओपन एक्सपोज झालेली आहे. तर ते असं दाखवतात की नाही का आम्ही सर्व जाती धर्माला घेऊन जातो किंवा आम्हाला निरपेक्ष आहोत, तसं नाही आहे ते. काँग्रेस हा मोठा जातीवादी पक्ष आहे आणि दुसऱ्या नंबरचा भाजप आहे. तो हिंदुत्वाची गोष्ट करतो, तिथं पण जातीवाद आहे. आणि हा भाजपचा तो काय निरपेक्षवाद बोलतो, पण तो जातीवादच आहे. हे त्याचा जो मुखवटा आहे तो गळून पडलेला आहे. तो आमच्या कमिटीचा जो उमेदवार आहे त्यांनी ते दाखवलं. ते हायटेक एक सोशल मीडिया आहे किंवा पत्रकार आहे, त्या प्रचाराचा परिणाम होत असतो आणि जनतेचा प्रचाराचा परिणामामुळेच जनता त्यांना खरं सत्य काय असत्य काय नीट कळत नाही. परंतु राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आम्ही जनतेकडे जाऊ, जनतेकडे जाऊ आणि जनतेकडे जाऊन सांगू. मला सांगायला आनंद होतो की काही महिन्यांपूर्वी आम्ही जनस्वराज यात्रा काढली होती. ती जनस्वराज यात्राचा उद्देशच हा होता की हे ज्या मताधिकारामुळे ही लोकशाही जिवंत राहते किंवा राजकीय पक्ष सत्तेवर होतात, त्यांचं राज्य यावं, जनतेचंच राज्य यावं, म्हणजे त्यांचं स्वराज यावं, अशासाठी आम्ही यात्रा काढली होती. अनेक जिल्ह्यातून ती निघाली होती. तर त्याचा मुख्य स्रोत काय होतं की जनतेकडं पोहोचणं, जो मतदार आहे त्याच्याकडे पोहोचणं होतं, कनेक्टिव्हिटी. आम्ही त्याच्या अगोदर कनेक्ट इंडिया स्वराज रॅली काढली होती राष्ट्रीय समाज पक्षाने. तर हे जे कनेक्ट आहे जनतेशी, राजकीय पक्षाचा जाऊ त्यांच्याकडे आणि त्यांना सांगू की बाबा आम्ही हे काम करतो आहोत, आमचा अजेंडा आहे, असे आम्ही पत्रक वगैरे काढून जनतेकडे जाते, आमचे कार्यकर्ते जाते, त्या माध्यमाने करू. आणि त्याच वेळेला जे तुमच्यासारखे जे पत्र राष्ट्रभारतीसारखा जो पत्रकार तुम्ही आहात आणि चॅनल चालवतो, त्यांना मी विनंती करतो, पत्रकारांना मी सांगतो की तुम्ही राष्ट्रीय समाज पक्ष काय करते आहे ते बघावं आणि लोकांना सांगावं, अशा प्रकारची विनंती मी करतो प्रचार माध्यमातून. महाराष्ट्र ॲक्च्युली सगळ्यात जास्त म्हणजे अर्थकारणातला वाटा दिल्ली देत नाही. महाराष्ट्रामध्ये जी जनता आहे आज जे युती आघाडीचं युतीचं सरकार आहे ते खर्च करत आहे कोणकोणत्या गोष्टी, परंतु ह्या देशातल्या लोकांना आता आम्ही जर सांगितलं की शिक्षण मोफत देणं ते आहे, आता त्यांचं सगळ्यांचं लक्ष काहींचं आरक्षणाच्या मुद्द्यावर काही लोकांना तरी अडकून ठेवलेलं आहे, आरक्षणाच्या मुद्द्यावर काही लोकांना अडकवलेलं आहे. परंतु आता तुम्ही बघितलं असेल आरक्षणाच्या काही दिवस अगोदर आरक्षणासाठी उपोषण चालू होते, आंदोलन चालू होतं आणि टीव्हीवर तेच दाखवलं जात होतं. पण आता जेव्हा आता ते आरक्षणाचा जे जे कोण करणार ह्याच्यावरती कोणाचं जास्त भाष्य होताना दिसत नाही. तर आज आम्ही आमचं असं मत आहे की जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी, हे तत्व घेऊन आम्ही ज्यांच्या ज्यांचं आता फक्त ते नोकऱ्यातला वाटा नाही, सत्तेतला वाटा, शासन आणि प्रशासनामध्ये जे आहे त्यातलं प्रतिनिधित्व जी ही लढाई चालली ना, तो वाटा आम्ही देणार आहे. ते लोकांना व्यक्त अजून नीट होता येत नाही ना, त्यामुळे हो कळत नाही. त्याची सगळी भागीदारी देण्याचा प्रयत्न राष्ट्रीय समाज पक्ष प्रामाणिकपणे करेल. पण ह्यावेळी हेही सांगतो की राष्ट्रीय समाज पक्ष जी आता वाटचाल करत आहे, तर आम्ही आमचे राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून 2 मंत्री झाले, आमदार झाले, नगरसेवक झाले. आता ह्यावेळेस मात्र राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढवणार आहेत. आणि जानकर साहेब स्वतः बोलतात की आम्ही आत्तापर्यंत सिंगल डिजिट होतो, तर आता डबल डिजिटमध्ये पोहोचू. आणि त्यावेळेस आम्ही जर डबल डिजिटमध्ये पोहोचू तर आमच्याकडे इतका आत्मविश्वास आहे की समजा आमचं सरकार जरी स्थापन नाही झालं, करता नाही आलं, तर कारण सरकार चालू आहे चालवल त्या सत्तेला आणि त्यांची खुर्ची मात्र हलवण्याची ताकद आम्ही आमच्यामध्ये आता आणू.
महाराष्ट्राच्या जनतेनं राष्ट्रीय समाज पक्षालाच का मत द्यावं?
अनेक लोक नुसतं खोटे जाहीरनामे, हे जाहीरनामे खूप मोठे मोठे असतात, त्या जाहीरनामे खूप वचन, कोणी वचननामा करतो, कोणी जाहीरनामा बोलतो, काय काय बोलतो, परंतु ते काय आहे ते काय आश्वासन ते पूर्ण कळत नाही. हे जनताच बोलत असते. कुठलाही तुम्हाला लोकांच्या का या सरकारने केलं, रडते जन, सरकार आरडाओरड करते आहे. तर आम्हाला हा संकल्पनामा आम्ही घेऊन आलेलो, तर ते आम्ही पूर्ण करू एवढंच. आणि त्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष हा सगळ्यात उत्तम पर्याय आम्ही दिलेला आहे. आमच्याकडे नेता आहे, कार्यकर्ता आहे, ज्या अजेंडा आहे आणि त्या माध्यमातून आम्ही ते आश्वासन देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता भारतीय जे जनता आहे, जे मतधारक आहे, मुख्य मुद्दे त्याला इश्यूज, अँटी इश्यूज आणि नॉन इश्यूज, हे मुद्दे म्हणजे मुद्दे नेमके कोणते आज तुम्ही बोलतात त्याला इश्यूज, नॉन इश्यूज आणि अँटी इश्यूज. अँटी इश्यूजमध्ये म्हणजे जाती जातीमध्ये, भाषे भाषेमध्ये भांडणं लावणं, ज्याच्यातून काही विकास होणार नाही, असे हे राजकीय पक्षच करत आहेत. जर तुम्ही नीट अभ्यास करता लक्षात येईल, त्याला अँटी इश्यूजमध्ये ठेवतात. नंतर नॉन इश्यूज, लक्षात घ्या. आज या मंदिर, मस्जिद असे जे विषय घेऊन काही लोक सत्तेच्या कडे चाललेले आहेत, त्यांना काही मंदिरशी देणं घेणं नाही, काही धर्माशी देणं घेणं नाही, पण माणूस आणि जनता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांचे प्रश्नावरती त्यांनी बोललं पाहिजे, केलं, त्याला इश्यूज म्हणतात. ते नेमके इश्यूज त्याच्यावरती नाही का आम्ही काय आहेत नेमकं मुद्दे, त्या मुद्द्याची सोडवणूक करण्याचा प्रयत्न आमचा पक्ष करेल.